नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत जोतीबा डोंगरावरील यमाई देवीच्या मंदिरास, तसेच या देवीबाबतची माहितीही घेणार आहोत. तर यमाई देवीचे मूळ स्थान हे Satara जिल्ह्यातील औंध येथे आहे. औंध येथील मूळ स्थान असलेल्या यमाई देवीचा मी रेकॉर्डिंग केलेला Video पाहायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मूळ माया यमाई देवीच्या पदस्पर्शाने जोतीबा परिसर पावन झाला असून पूर्वी दक्षिण मोहिमेत केदारनाथ व औंधासुरा राक्षसाची समोरासमोर भेट झाली. त्यांचे निकराचे युद्ध झाले, परंतु औंधासुराचा वध यमाई देवीच्या हस्ते असल्याने केदारनाथाने तिला ए माई अशी साद घातली, तेव्हा तिचे नाव यमाई असे रूढ झाले अशी आख्यायिका आहे.
या देवीस मीठ पीठ वाहण्याची पूर्वापार परंपरा आहे. नवीन लग्न झालेले दाम्पत्य मंदिराच्या पाठीमागे दगडाच्या व खापराच्या उतरंडी लावतात. ही उतरंड म्हणजे 14 चौक, कड्या व 7 समुद्ररूपी विश्वाचे प्रतीक. नवजीवनाची सुरुवात तुझ्या दारातून करतो तेव्हा आमचा संसार सुखी कर असे साकडे घालून भाविक देवीस मीठ पीठ अर्पण करतात. यमाई देवीच्या मंदिरावरील मूळ भिंतीवर काही आकर्षक शिल्पे आहेत. ही शिल्पे माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे ही शिकवण देतात. बहीण भावाचे, अदुपशुचे, कृष्ण व दुधाचे माठ घेऊन जाणाऱ्या गवळणी, रामायणातील वनवासाचा एक प्रसंग अशी शिल्पे आहेत. यमाई मंदिराच्या परिसरात यमाई तळे व मुरलीधराचे तळे असे दोन तलाव आहेत.
श्री यमाई देवीने औंधासुराचा वध करून केदारनाथांचा दक्षिणेकडील मार्ग निष्कलंक केला. हे सर्व Satara जिल्ह्यातील औंध या गावी घडले. औंधच्या कंठगिरी या डोंगरावर मूळ माया यमाई देवी औंधासुराचा निपात करण्यासाठी या ठिकाणी प्रगट झाली, म्हणून या कंठगिरीचे नाव मूळगिरी झाले. केदारनाथाची दक्षिण मोहीम पार पडल्यानंतर ते परत हिमालयाकडे जाण्यास निघाले. यावेळी महालक्ष्मीने विनवणी करून वाडी रत्नागिरी डोंगरावर गादी स्थापन करून त्यांचा राज्याभिषेक केला. या सोहळ्यास महालक्ष्मी यमाई देवीस बोलवण्यास विसरली. याची जाणीव चोपडाई देवीने केदारनाथांना करून दिली. तेव्हा केदारनाथांनी यमाई देवीचा रुसवा काढला. काही वर्ष उलटल्यानंतर यमाई देवीस वाईट वाटले. त्या केदारनाथांना म्हणाल्या, तुम्ही आता औंधकडे येऊ नका, मीच वाडी रत्नागिरी येथे चाफे बनात प्रगट होईन. त्याप्रमाणे यमाई देवी चैत्र महिन्यात वसंत ऋतूत या डोंगरावरील उत्तरेकडील चंपकवनात प्रगट झाल्या. पुढे केदारनाथ चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या यात्रेत नित्याप्रमाणे लवाजम्यासह यमाई देवीस भेटण्यास गेले.
कृतयुगात नाथांनी जमदग्नीचा व पूर्वजन्मीची रेणुका म्हणजेच श्री यमाई देवी या दोघांचा विवाह लावला. या प्रकारे जमदग्नी व यमाईचे पुनर्मिलन घडवून आणले. चैत्र यात्रेदिवशी सासनकाठी व पालखी सोहळा मिरवणूकसह लवाजम्यासह यमाई देवीच्या भेटीस जाते.